Women Study Center, Sant Gadge Baba, Amravati University. His subject of studies are Marathi, Sociology, Gender and Development. He has completed PhD in Navodottar Samaj Prabodhan for Marathi Vaicharik Vangmay. He has written book titled Namdev Dhasal, Aswad and Samiksha. He has edited two books, A.H. Salunke Stri Vishak Chintan. For this book, he has received a Chhatrapati Shivaji Maharaj Rajya Sahitya Puraskar by Ahmednagar Jilla Maratha Vidya Prasarak Samaj Sanstha. He has been working for many years as a co-executive editor of the Marathi monthly magazine Ashwargatha. Also, his writing has been published regularly in magazines such as Parivartanacha Vatsaru, Kavita Rati, Khed, Kavyagruha, Yugvani, Pratishthan, Mukta Shabda, etc. He has written entries for the Marathi Encyclopedia as well as review articles. He has invited as a chief speaker at a program organized by the Marathi Language Department and the Directorate of Languages of the Government of Maharashtra. Also invited as a trainer in training programs organized by Social Justice and Special Assistant Department of the Government of Maharashtra through BARTI. I would like to invite Dr. Bhagwan Phalke to the stage to share their thoughts on the subject is सामाजिक परिवर्तन आणि संतांचा भक्ती दृष्टिकोन.
धन्यवाद. जेवणानंतरचं हे सत्र आहे आणि त्यामध्ये सरांची एक मौलिक मांडणी झाल्यानंतर मी काही विचार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. नागपूर विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्राद्वारे आयोजित हे महत्त्वाचं 2 दिवसीय या ठिकाणी चर्चासत्र आहे. यामध्ये माझ्यासाठी जो विषय आहे तो आहे सामाजिक परिवर्तन आणि संतांचा भक्ती दृष्टिकोन. या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारे आपण चर्चा करू शकतो. खरं तर आज आपण 2026 मध्ये असताना ही भक्ती चळवळ, भक्ती दृष्टिकोन आणि त्याचा सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भामध्ये विचार करण्यासाठी एकत्रित आलो आहोत. तर मला वाटते की सामाजिक परिवर्तन ज्यामध्ये साधारणतः सुधारणा, बंड, क्रांती अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या गोष्टींचा समावेश होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये काही अंतर पण आहेतच निश्चितच. आणि या सगळ्यांचा विचार करताना भक्ती चळवळीच्या दृष्टिकोनाच्या संदर्भामध्ये तो बघणे हे एक मोठी आव्हानात्मक स्थिती पण आहे.
अर्थात कालपासून आणि आज आतापर्यंत जी चर्चा झाली त्यामध्ये स्वाभाविकच मौलिक मांडणी झाली आणि अभंग, ओव्या यांच्या आधारे काही गोष्टी स्पष्ट करण्याचा हा निश्चित चांगला प्रयत्न झाला आहे. तरी आज एकूण सामाजिक परिवर्तनाचा विचार भक्ती दृष्टिकोनातून करताना आपल्याला हे लक्षात येते की आजही प्रामुख्यानं या महाराष्ट्रातली भक्ती चळवळ आहे, जो महाराष्ट्रातला भक्ती दृष्टिकोन आहे, हा प्रामुख्यानं हिंदू धर्माच्या चौकटीतल्या एका पंथाचा भाग म्हणून प्रामुख्यानं आहे. आणि तो हिंदू धर्म की जो जाती व्यवस्था आणि त्यापूर्वी वर्ण व्यवस्था ही ज्याची एक वैशिष्ट्य राहिलेली आहे आणि जी वैशिष्ट्य समाजाला अवरुद्ध करतात, समाजाला गतिशील राहू देत नाहीत, अशा पद्धतीची ही सगळी व्यवस्थात्मक रचना ज्यामध्ये आहे त्यामध्ये सामाजिक परिवर्तनाचा विचार भक्ती दृष्टिकोनाच्या संदर्भात करणं ती एक मोठी एक गोष्ट मला वाटते. तर त्याच्या काही पैलूंकडे लक्ष देण्याचा विचार या ठिकाणी करणार आहे. हिंदू संग्राहक जी काही श्रद्धा मानली जाते, ज्याच्यावरती डी.डी. कोसंबीपासून रोमिला थापर आहेत, डॉक्टर उमेश बगाडे आहेत, या सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्यावरती मांडणी केली आणि एक हिंदू संग्राहक दृष्टी जी आज आपल्यासमोर उभी आहे त्यामध्ये फार वेगवेगळ्या घडामोडी आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळे अंतर्विरोध पण आहेत. त्याच्या पोटामध्ये अनेक श्रद्धांचा एक तणाव पण काम करत आलेला आहे आणि हा तणाव वैदिक श्रद्धा आणि लोकजीवनातून आलेल्या अवैदिक श्रद्धा यांच्या मिश्रणामुळे या संग्राहक श्रद्धेमध्ये, हिंदू संग्राहक श्रद्धा जी आहे त्यामध्ये या सगळ्यांचं मिश्रण झाल्यामुळे हा तणाव एक पद्धतीचा काम करतो. या संपूर्ण चर्चासत्राची जी काही थीम आहे ती जाती निर्मूलनाच्या संदर्भामध्ये आहे. आपल्याला हे माहिती आहे की ह्या सगळ्या श्रद्धांचा जर आपण विचार केला हिंदू संग्राहक श्रद्धांमधल्या, तर भारतामधला इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती आणि प्रतिक्रांतीमधून हा दोन मुख्य परंपरांमधला संघर्ष हा भारतीय इतिहासामध्ये राहिलेला आहे असं सांगितलं आहे. शरद पाटलांपासून अनेक अभ्यासकांनी त्यावरती आपली एक पुढची मांडणी केली आणि त्यांनी वैदिक आणि अवैदिक ह्या ज्या काही परंपरा आहेत आणि कालओघामध्ये प्राचीन मध्ययुगीन कालामध्ये त्याची रूपं कशी बदलत गेली या बदलणाऱ्या रूपांचा देखील त्याच्यात विचार केला आणि आपल्याला दिसते की त्यामध्ये भक्ती चळवळ ही एक बाब आहे.
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काही गोष्टी महत्वाच्या घडत गेलेल्या आहेत आणि त्याला एका धर्माच्या चौकटीमध्ये, फ्रेममध्ये बसवण्याचा, शिस्तीकरणाचा भाग घडलेला आहे. आणि त्यामध्ये वैदिकीकरण, संकलीकरण, समन्वयीकरण, शिस्तीकरण अशा काही संकल्पना काही अभ्यासक वापरतात आणि या संकल्पनांच्या आधारे ह्या वेगवेगळ्या श्रद्धांना एका रूपामध्ये, एका चौकटीमध्ये, एका चौकटीत बसवण्याचा हा प्रयत्न झालेला दिसून येतो. भक्ती चळवळ ही अशाच एका परंपरेतून आलेली आपल्याला दिसून येते की जी स्वीकारल्या गेलेली आहे, परंतु तरीही तिच्यामध्ये जो काही हिंदू धर्मामधला जो काही ज्याला फार पूर्वी संस्कृतमध्येच ब्राह्मणी आणि अब्राह्मणी अशी विभागणी केली आहे, म्हणून त्याचा उल्लेख करणं एक समाजशास्त्रीय दृष्टिकोनातून महत्व आहे की त्यामध्ये ब्राह्मणी धर्माच्या चौकटीमध्ये जरी भक्ती चळवळीचा विचार होत असला तरी त्यामध्ये ब्राह्मणी धर्माच्या प्रतिकाराचे काही तत्व हे आपल्याला दिसून येतात आणि ते तत्व आपल्याला समजून घेणं गरजेचे बनतात. आणि ह्या तत्वांना घेऊनच भक्ती चळवळीकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भात त्याचा विचार हा करता येऊ शकतो. स्थानिक ज्या काही श्रद्धा होत्या, वैदिक अवैदिक ज्या काही श्रद्धा होत्या त्या वैदिकांनी ज्या काही स्वीकारल्या समन्वयीकरणाच्या पद्धतीतून आणि जे काही खंडोबा सारखे देवता आहेत, जे काही विठ्ठल पण एक लोकदैवत आहे, त्याच्याविषयीच्या विठ्ठल कुठून आला, काय आला याच्याविषयीच्या पण अनेक कल्पना आहेत, तरी ते एक लोकदैवत आहे आणि ते लोकदैवतही पुढच्या काळामध्ये धर्माच्या विशिष्ट चौकटीमध्ये स्वीकारल्या गेलं आहे. आणि ह्या श्रद्धांना स्वीकारून एक अंतर्विरोध, एक तणाव या हिंदू संग्राहक श्रद्धेमध्ये काम करतात आणि त्यातूनच आपल्याला दिसून येते की काही वेळेस या प्रक्रियेमध्ये खूप प्रागतिक अशी बाजू दिसते, तर काही वेळेस आपल्याला ती बाजू ही कर्मठतेकडे झुकलेली, रूढीवादाकडे झुकलेली, अशा दोन्ही पद्धतींची ती आपल्याला दिसून येते. आज आपल्याकडे आपल्यासमोर हा प्रश्न आहे की मग आता अशामध्ये या श्रद्धांचं करायचं काय, तर निश्चितच त्यामधल्या ह्या ज्या काही श्रद्धांचा विचार आपण करतो, ज्यामध्ये भक्ती चळवळी जी साधारणतः लोकांच्या जगण्यातून आलेली जी चळवळ आहे, त्या चळवळीला आपल्याला स्वीकारताना या हिंदू संग्राहक श्रद्धेचं जे काही एक जंजाळ आहे त्या जंजाळाचं आकलन करणं, त्याची एक माहिती ठेवणं हे प्राथमिकदृष्ट्या महत्वाचं ठरते.
आता भक्ती चळवळीने फार महत्वाची कामगिरी केलेली आहे, ती प्राचीन काळामध्ये म्हणजे मध्ययुगीन कालखंडामध्ये केली आहे. आणि या भक्ती चळवळीचे काही मुख्य तत्व हे सांगितले जातात. जो काही भक्ती दृष्टिकोन आहे तो भक्ती दृष्टिकोन त्या तीन तत्वांच्या आधारे व्यक्त होऊ शकतो. मराठीमध्ये मराठी तत्वज्ञान महाकोश आहे, ते वाडेकरांनी संपादित केले आणि त्यामध्ये फार महत्वाचं एक भक्तीवरती एक टीप श.स. अंतरकर यांनी लिहिली आणि त्यामध्ये त्यांनी भक्ती दृष्टिकोनाचे तीन पैलू मुख्यतः सांगितले. आणि त्या पैलूंमधून आपल्याला हे लक्षात येते की कोणत्या पद्धतीच्या यामध्ये गोष्टी ह्या समाविष्ट आहेत. तर त्यामध्ये एक आहे, ईश्वर प्रेम स्वरूप असून तो वेद पठणाने, तपाने, योगायागाने, दानाने, कर्माने किंवा ध्यानाने प्राप्त होत नाही, तर तो केवळ भक्तीनेच मिळतो. नंबर 2 आहे, भक्ती मार्ग अनुसरण्याकरिता साधकास काही विशेषाधिकार असावा लागत नाही. तेथे वर्ण, जात, लिंग, आश्रम इत्यादी भेद आड येत नाही, म्हणून हा मार्ग सर्वांसाठी खुला आहे. नंबर 3 आहे की हा मार्ग अनुसरण्यास सोपा असून त्याला बाह्य साधन सामग्रीची गरज नाही. भक्ती दृष्टिकोनातले हे जे तीन तत्व अभ्यासकांनी सांगितले आहेत, या तीन तत्वांकडे जरी आपण लक्षात घेतलं तरी भक्ती चळवळीचा आणि वैदिक संस्कृतीतल्या धर्माचा हा असा संबंध आपल्याला दिसत नाही. आणि म्हणून आपल्याला दिसते की भक्ती चळवळीमध्ये सामाजिक परिवर्तनाचं त्या काळाच्या चौकटीमध्ये केल्या गेलेलं कार्य जे आहे ते मर्यादित अर्थाने उपासनेच्या पातळीवरच्या समतेच्या चौकटीत जरी असलं तरी ते एक त्या कालखंडामध्ये एक परिवर्तनाचं कार्य, सामाजिक परिवर्तनाचं राहिलेलं आहे. आणि आपल्याला हे दिसते की 13व्या शतकामध्ये जी वारकरी संप्रदायाची आणि एकूणच भक्ती चळवळीची महाराष्ट्रात सुरुवात दिसते, त्या कालखंडामध्ये आपल्याकडे यादव राजवट ही होती. आणि या यादव राजवटीमध्ये जरी ती हिंदू असली, हिंदू राजवट असली, तरीही ती स्मृतीवर आधारित समाजव्यवस्थेचा पुरस्कार करणारी राजवट होती. स्मृतींवर आधारित समाजरचना ही अशी समाजरचना आहे की जी वर्ण आणि जातीच्या आधारावर मनुष्याशी वर्तन करते. ती गावं विशिष्ट लोकांना दान म्हणून देते, त्यांना विशिष्ट अधिकार त्यासाठी देते आणि भाकरीसाठी भीक मागावे लागण्याची व्यवस्था काही गटांच्या वाट्याला, समाज गटांच्या वाट्याला येते. अशी अतिशय अमानुष अशी म्हणू आपण की ती एक राजवट आणि त्यातला जो स्मृतीवर आधारित जो काही समाज व्यवस्थेचा भाग आहे हा त्या कालखंडामध्ये होता.
अनेक संतांच्या अभंगांचे जर आपण दाखले बघितले, त्यातले काही सरांनी पण सांगितले की काही संत हे आपल्या जातींचे उल्लेख करतात. चोखा मेळा आणि त्यांच्या कुटुंबाच्या समोर झालेले जाती अत्याचार हे तर त्यांनी लिहिलेच, परंतु काही अंशतः शूद्र म्हणून असणाऱ्या शिंप्यांच्या घरात जन्माला आलेल्या नामदेवाच्या वाट्याला, कुणब्यांच्या घरात जन्माला आलेल्या तुकारामाच्या वाट्यालाही हे जाती व्यवस्थेचं छळ सत्र जे आहे ते त्यांना सहन करावं लागलेलं आहे. म्हणून यादव म्हणजे तुकारामांचा कालखंड पुढे येईल तरी यादवांच्या समाज व्यवस्थेमध्ये, स्मृतीवर आधारित समाज रचनेमध्ये जेव्हा माणसाच्या जगण्याचे, मनुष्यत्वाचे आधारच हे निखळल्या गेलेले होते, अशा काळामध्ये प्रेम हे तत्व घेऊन, निस्वार्थ भाव, सदाचार हे तत्व घेऊन एक चळवळ पुढे येते, ती स्वाभाविकच एक समाज परिवर्तनाची मर्यादित अर्थाने चळवळ बनते. आणि म्हणून आपण त्याला लाका आणि यांच्या चौकटीमध्ये बघू शकतो. अभावामध्ये काही गोष्टी घडतात, तर प्रेमाचा अभाव असणारा जो समाज होता, भूतदयेचा अभाव असण्याची जी काही स्थिती होती, त्या पार्श्वभूमीवर प्रेम आणि भूतदया, सदाचार, नीतिमत्ता या गोष्टींना अग्रेषित करत भक्ती दृष्टिकोन हा पुढे आलेला आपल्याला दिसून येतो. महाराष्ट्राच्या ज्ञात इतिहासामध्ये सातवाहनांपासूनचा इतिहास आपल्याला दिसतो आणि त्यापूर्वी विवा मिराशी यांनी सांगितलेलं आहे की त्यापूर्वी अशोकाचं जे काही राज्य आहे महाराष्ट्रामध्ये ते राहिलेलं आहे. आणि भक्ती चळवळ जी घडलेली आहे त्याच्या पूर्वी एक बौद्ध धर्माची, जैन धर्माची अशी जी एक परंपरा आहे, जी अवैदिक परंपरा राहिलेली आहे, त्या परंपरेचं एक मोठं प्राबल्य हे महाराष्ट्रामध्ये राहिलेलं आहे. म्हणून महाराष्ट्राचं जे अंतरंग घडलेलं होतं पूर्वीच्या.